नमस्कार, मी आहे कल्पना. कल्पनाच्या स्वयंपाकघरात तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरीत आणि भाकरी. तर आज भरीत आणि भाकरीचा बेत आहे. तर आज कशी बनवायची ते बघूया. तर हे बघू शकता, भरीत आणि मी भाकरी बनवलेल्या आहे. आज माझी वहिनी आली होती, तर तिला म्हटलं चल आपण आज भरीत आणि भाकरी बनवूया. तर तिच्याकडून मी भाकरी बनवून घेतली आहे आणि हे वांगे असे गॅसवर ठेवून मी भाजून घेतले आहे. दोन तीन गॅस पेटून घेतले आहे. दोन गॅसवर वांगे भाजत आहे, एका गॅसवर मी टमाटर भाजत आहे. असं मी गॅसवरच भाजून घेते. चुलीवर छान होते, चुलीवर कोळशावर भाजले तर अजून टेस्ट वाढते, पण आता हे गॅसवर भाजून घेत आहे मी. आणि भाकरी करायसाठी पाणी गरम ठेवलं आहे. आता पीठ घेतलेलं आहे. आणि छान पाणी उकळू द्यायचं आणि पिठामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं. भाकरीला चव यासाठी थोडं मीठ पण टाकायचं पिठामध्ये. आणि हे उकळी आलेलं पाणी छान थोडं थोडं टाकून याला मिक्स करायचं. जास्त असं खूप भिजवायचं नाही, थोडंसं असं व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. थोडं थोडं पाणी टाकून त्याला छान असं सरुत्याच्या साहाय्याने असं ढवळत राहायचं. वांगे भाजणं झाले आहे, टमाटर पण भाजून घेतलं आहे. आता आपण भाकरी बनवून घेऊया. पुन्हा थोडंसं पाणी टाकायचं आणि असं ढवळून घ्यायचं. ती म्हणे ताई मी बनवून देते म्हणे तुम्हाला छान भाकरी, माझी वहिनी. तर म्हटलं बनव, म्हणून मग ती आता भाकरी बनवत आहे. बघू शकता ती कशी बनवते ते. तुम्ही पण बनवून बघा, खूप छान लागते भाकरी, खूप छान होते. असं थोडं थोडं थंड पाणी घ्यायचं मग आणि थंड पाण्याने थोडं थोडं असं उंडा चोळून घ्यायचा. जितका तुम्ही उंडा छान चोळाल तितकी भाकरी छान चवदार बनते. असं थोडं थोडं पाणी घेऊन उंडा चोळून घ्यायचा.
त्याच्यामध्ये जास्त पाणी नाही टाकायचं, असं हे पाणी घ्यायचं थोडं थोडं आणि असं भिजवायचं. छान चोळून चोळून असं करायचं. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही असं करू शकता. बघू शकता तुम्ही किती छान तिनं उंडा चोळून घेतलेला आहे आणि असं गोळा केलेला आहे. असंच तुम्ही पण करायचं, छान होतात भाकरी. खूप इझी आहे बनवायला. असं बोटाच्या साहाय्याने थोडं थोडं अशी चकती बनवून घ्यायची. अशा हातावरच्या भाकरी खूप छान चवदार लागते. कोणी कोरपाटावरच्या पण करतात, पण हातावरची टेस्ट अलगच राख लागते. तुम्ही एकदा करून बघा. असं हाताच्या साहाय्याने गादीच्या मागच्या साह्या हाताच्या मागच्या साहाय्याने असं दाबून दाबून घ्यायचं आणि खाम खाली बोटाच्या साहाय्याने असं थोडं थोडं त्यांना जोडत न्यायची. बघू शकता भाकरी बनवून तयार झाली आहे आणि खूप हाय फ्लेमवर तवा गरम करून घेतला आहे आणि मग कमी गॅस केली आहे. अशी पलटून घ्यायची आणि याच्यावर अशी शेकून घ्यायची. बघू शकता किती छान भाकरी बनवलेली आहे तिने. खूप छान लागते भरीतसोबत. भरीत पण असं वांग्याचं भाजून वांग्याचं भरीत खूप छान होतात. एकदा करून बघा. दुसरी पण बनवून बघते, दुसरी पण बनवून दाखवते तुम्हाला कशी बनवायची ते तुमच्या लक्षात येईल. असं बनवून घ्यायचं छान गोल गोल चकती आणि थोडं पाणी लावून असं हाताच्या साहाय्याने असं थोडं थोडं दाबून घ्यायचं आणि मग बोटाच्या साहाय्याने खालून त्याला थोडं दाबायचं, म्हणजे अशी गोल गोल भाकरी बनवून तयार होते. खूप छान होते. अशी तुटली तरी अशी जोडता येते. थोडंसं हाताला चिपकू शकते, तर थोडंसं असं जोडून पण घ्यायचं. बघू शकता ती कशी करत आहे. छान बनते. खूप अशी सुंदर भाकरी बनवून तयार होते आणि टेस्ट तर इतकी छान लागते भरीत आणि भाकरी तर विचारूच नका, सगळ्यांनाच आवडते.
अशी बोटाच्या साहाय्याने करून घ्यायचं. तवा पहिले हाय फ्लेमवर करायचा आणि मग कमी गॅस करायची, कारण खूप हायवर भाकरी जळू शकते. अशी टाकून घ्यायची. थोडं काही वाटलं तर अशी चिपकून घ्यायची. अशा छान भाकरी बनवून तयार झाल्या आहे.
दोन कांदे, लसूण.
आता आपण भरीत बनवून घेऊया. तर हे मी वांगे भाजून घेतलेले आहे, दोन कांदे घेतलेले आहे, काही लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. ह्या सोलून घेते, कांदे बारीक बारीक कापून घेते. आता भाकरी तयार झाल्या. अशा एका टोपलीमध्ये अशा हवेशीर ठेवून द्यायच्या, म्हणजे त्या भाकरीला घाम येत नाही आणि छान भाकरी राहते. अशा टोपलीमध्ये मोकळ्या मोकळ्या ठेवून घ्यायच्या. बघू शकता भाकर किती छान बनली आहे, छान शिजली पण आहे, मागून पुढून छान बनली आहे भाकर. छोट्या छोट्याच बनवल्या की तुम्हाला बनवता आल्या पाहिजे म्हणून, एकदम मोठ्या पण बनवता येते, पण आम्ही छोट्या बनवतो. कांदे दोन कापून घेतले आहे, लसणाच्या कळ्या मी बारीक बारीक कट करून घेतल्या आहे. तुम्ही पेस्ट करून पण टाकू शकता, पण आम्हाला असं कट केलेलं आवडतं. सांबार धुवून घेतलेला आहे स्वच्छ, तो पण बारीक कापून घेतलेला आहे. आणि आता कढई ठेवायची, कढईमध्ये छान तेल टाकायचं. मी जास्तच तेल टाकते, आमच्या घरी तेल जास्त पाहिजे भरती भरिताला, तुम्ही कमी पण टाकू शकता. आता हे वांगे पूर्ण साल काढून घेतलेली आहे आणि थोडी हाताच्या साहाय्याने पूर्ण असे मॅच करून घेतलेले आहे. टमाटर पण करून घेतलेलं आहे. आता थोडं तेल गरम झालं की पाहायचं आणि मोहरी टाकायची, तडतडू द्यायची छान मोहरीला. मोहरी अशी तडतडली पाहिजे तेलामध्ये आणि मग कांदा टाकून घ्यायचा.
कांदा छान मग लसणाच्या पाकळ्या पण टाकून घ्यायच्या. कांदा लसणाच्या पाकळ्या छान अशा परतून घ्यायच्या तेलामध्ये सुगंध सुटतपर्यंत. आता मी याच्या प्लेटमध्ये तिखट, मीठ, हळद काढून घेतलं आहे प्लेटमध्ये. मला असं प्लेटमध्ये काढल्याने समजमध्ये येते. तुम्ही पण कमी, तुमच्याकडे तिखट कमी जास्त कोणी तुम्ही मिरच्या पण टाकू शकता, पण आमच्याकडे तिखट आवडते आम्ही मी म्हणून मी तिखट टाकलेलं आहे. कोणी मिरच्याचा ठेचा पण टाकते. दोन चम्मच तिखट घेतलं आहे मी. तुमच्याकडे कोणी कमी खाते तिखट, कोणी जास्त खाते. आमच्याकडे थोडं भरीत तिखटच पाहिजे म्हणून न एक चम्मच धनिया पावडर घेतला आहे, अर्धा चम्मच हळदी पावडर आणि एक दीड चम्मच मीठ घेतलेला आहे. मीठ कमी जास्त झालं तरी चालते, पण तिखट बरोबर पाहिजे, कारण मीठ वरून घेता येते कमी झालं तरी. छान असं तेलामध्ये तिखट मीठ छान होऊ द्यायचं, कारण तेलामध्ये तिखट मीठ छान झालं तर मस्त भरीतला टेस्ट येते. सांबार पण टाकून घेतला त्याच्यामध्ये. सांबार पण तेलामध्ये होऊ द्यायचा छान. आणि हे मॅच केलेलं टमाटर आणि वांगं टाकून घ्यायचं. कोणी कच्चं पण करते, पण आम्हाला फोडणी दिलेलं आवडते. कच्च्यापेक्षा असं फोडणी दिलेलं खूप टेस्टी बनते. बनवून बघा एकदा अशा माझ्या पद्धतीने खूप छान बनते. आणि असं चमच्याच्या साहाय्याने असं मॅच करून घ्यायचं, खूप छान बनते. असं बनवून बघा एकदा आणि खाऊन बघा, खूप छान होते. असं ताट झाकून ठेवायचं. कोणत्याही वस्तूला, कोणत्याही भाजीला किंवा कोणत्याही याला अशी वाफ आल्याशिवाय टेस्ट येत नाही. कधी पण वाफ येऊ द्यायची भाजीला, भरीतला असं वाफ आल्याशिवाय टेस्ट येत नाही, अशी माझी आजी म्हणायची. म्हणून मी प्रत्येक वस्तूला वाफ आणल्याशिवाय राहत नाही. मला आम्ही आठवणच बरोबर येते का वाफ आल्याशिवाय टेस्ट येत नाही म्हणून. बरोबर पाच मिनिट मी झाकून ठेवतेच वाफ घ्यासाठी. असं बनवून तयार झालं आहे. अशी भाकरी घ्यायची आणि भरीत घ्यायचं.
बघू शकता किती छान झालेलं आहे भरीत, एकदम मिक्स झालं पूर्ण. त्याच्यावर थोडा सांबार टाकून घ्यायचा. या जेवण करायला. पहा किती छान बनला आहे, बघू शकता तुम्ही. एक तुकडा घेऊन तुम्हाला दाखवते कसं बनलं ते. बघा किती छान बनलं आहे. असेच साधे आणि सोपे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यापर्यंत तुमचं धन्यवाद.